शेवगावकरांना पिण्यासाठी दहा दिवसांनी पिवळं पाणी. मुख्याधिकारी विजया घाटगे आणि प्रशासक प्रांत प्रसाद मते यांच्याकडून नागरिकांना स्वच्छ पाण्याची अपेक्षा. शेवगाव शहरातल्या खंडोबानगर, वडार गल्ली, मारवाड गल्ली, भारदे गल्ली, खालची वेस, नायकवडी मोहल्ला या भागात गेल्या काही दिवसांपासून पिवळं दुर्गंधीयुक्त पाणी येते. याची तक्रार नगरपालिकेत नेमकी कुणाकडे करायची याची माहिती नसल्यानं नागरिक पाणी वापरण्यायोग्य नसल्याचं सांगत आहेत. आधीच शेवगावकरांना महिन्यातून तीन ते चार वेळा पाणी येतं, तेही मोजकंच, आणि आता तेही पिवळं आणि दुर्गंधीयुक्त पाणी आल्यानं महिला वर्गात चिंता व्यक्त होतीये. जे पाणी वापरायला योग्य वाटत नाही ते पाणी प्यायचं कसं? ते पाणी पिण्यायोग्य तर नक्कीच नाही. थोडक्यात असं झालं, घरचं झालं थोडं आणि व्यायानं धाडलं घोडं अशी अवस्था झाली आहे. याबाबत मी शेवगावकरकडं अनेक नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत. पुण्यासारख्या शहरात अस्वच्छ पाण्यामुळं जी बी एस सारखे गंभीर आजार होत असल्यानं शेवगावकरांची चिंता वाढली आहे. साखर कारखान्याचं मोलॅसिस आणि रसायनयुक्त पाणी पैठणच्या धरणाच्या पाण्यात तर मिसळत नाही ना? पाणी स्वच्छ करणारी ठेकेदार कंपनी नेमकं काय काम करते? ही योजना महाराष्ट्र ज जीवन प्राधिकरण, एम जी पी पंचायत समिती शेवगाव, पाणी पुरवठा विभाग, पाणी स्वच्छ करणारी ठेकेदार कंपनी आणि नगर परिषदचा पाणी पुरवठा विभाग हे जम्बो सरकारी विभागाच्या सहकार्यानं सुरू आहे. हे पाणी खराब सेप्टिक टँकसारखं पिवळं येण्यासाठी जबाबदार कोण? जाब विचारतोय गरीब नडलेला अडलेला शेवगावचा नागरिक. शहरात खंडीभर पुढारी आहेत, आता मात्र गायब की काय असं वाटतं. नगर परिषद शेवगावच्या नवीन प्रस्तावित पाणी योजनेच्या कामाची सुरुवात झाल्यानं सध्या शहरातील अधिकृत सात ते आठ हजार कनेक्शन ठेवून उर्वरित अनधिकृत कनेक्शन्स कट करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. शहरातील काही जण नोंदणीकृत एक कनेक्शन आणि प्रत्यक्षात अनधिकृत असे अनेक कनेक्शन, याला जबाबदार कोण? Artha Rajya News Marathi साठी अविनाश देशमुख, शेवगाव.